महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule तहसीलदाराच्या निलंबनाचे आदेश देण्यात आलेत. विभागीय आयुक्तांकडून रेणो रेणापूरचे तहसीलदार प्रशांत थोरात यांचं निलंबन करण्यात आलंय. उमरी तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारीच्या खुर्चीवर बसून गाणं गायल्यामुळे हे निलंबन करण्यात आलंय अशी माहिती मिळते. या घटनेसंदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, आपण पाहू शकतोय हेच ते गाणं जे सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आलं होतं आणि ही पोस्ट आता या तहसीलदाराला भारी पडली आहे. या पोस्ट नंतर रेणापूर तहसीलदाराचं निलंबन करण्यात आलंय. Nanded मधली ही घटना आहे आणि ही तीच पोस्ट आहे जी या तहसीलदाराला भोवली आहे. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट करताना दहा वेळा विचार करायला हवा, इतकं खरं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, काय सांगाल, ही पोस्ट भोवली आहे?
नक्कीच तहसीलदार थोरात यांना खरं तर ही पोस्ट भोगली असंच म्हणावं लागणार आहे, कारण की यांची बदली झाली होती आणि या बदलीच्या अगोदर निरोप समारंभाच्या कार्यक्रमाच्या वेळेस खरं तर तहसीलदार थोरवे यांनी खरं तर तहसीलदारांच्या खुर्चीवर बसून आहे ते गाणं गायलं होतं आणि या गाण्याच्या नंतरून आहे ती ही Chandrashekhar Bawankule महसूल मंत्री आहेत यांच्याकडून ही कारवाई होताना पाहायला मिळते. कारण की याच अगोदर सोशल मीडियावर कुठल्या पद्धतीच्या पोस्ट करायच्या या सगळ्या संदर्भामध्ये आहे ते शासनाच्या वतीने जी आर देखील आहे तो काढण्यात आला होता, तरी देखील अशा पद्धतीने नियमांचं उल्लंघन केलं होतं आणि त्यामुळेच कुठेतरी आता थोरवे यांच्यावर ही कारवाई होताना पाहायला मिळते.
नक्कीच गणेश, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय तीच ही सोशल मीडियावरची पोस्ट आहे ज्यामुळे कारवाई करण्यात आली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.